अंदाजे 10 कोटी रुपयाच्या रोडच्या कामाचे भूमिपूजन आमदार राजू नवघरे यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग हिंगोली, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752पासून शिरडशहापूर ते सातेफळ हयातनगर जिल्हा सीमेपर्यंत राष्ट्रीय महामार्ग 428 किलोमीटर 1 ते 6 किलोमीटर रस्त्याचे सुधारणा करण्यासाठी अंदाजे 10 कोटी रुपयाच्या भूमिपूजनाचे पुयणी चौफुली येथे आज वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या हस्ते भूमिपूजन समारोप झाला आहे. या उद्घाटन प्रसंगी आमदार राजूभैया नवघरे यांनी आज उद्घाटन केले आहे. या प्रसंगी पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामामुळे परिसरातील नागरिकांचे व शेतकऱ्यांचे तसेच व्यापाऱ्यांना दळणवळणाची साठी उत्तम व्यवस्था होणार आहे. तसेच शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनींना देखील ये जा करण्यासाठी या रोडचा उपयोग मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांचे या परिसरातील नागरिकांनी आभार मानले आहेत.